पंतप्रधान नरेंद्र मोदी एक वेगळं रसायन आहे. म्हणजे असा पंतप्रधान भारताला मिळाला नाही आणि पुढेही मिळण्याची शक्यता अवघड आहे. नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी हे भारताला पडलेलं एक सुंदर स्वप स्वप्न आहे. दोन निवडणुका जिंकलेले नरेंद्र मोदी आता हॅट्रिक मारायला निघाले आहेत. म्हणजे नरेंद्र मोदी म्हणजे विश्वास, आत्मविश्वास, अध्यात्म, राजकारण हे सर्वांचं मिसळ आहे. तरी नरेंद्र मोदी कशातही नाहीत, सर्वांमध्ये आहे. गुंत्यातूनही गुंतून पाय माझा मोकळा असं मोदींचं आहे. काही लोकांना काही लोक शं शंका घेतात, कारण आपल्याकडे विश्वास नावाची वस्तूच राहिलेली नाही, सर्व संपलं आहे. त्यामुळे कोणावर विश्वास ठेवावा अशी परिस्थितीच नाही. परंतु आपापले लोक, आपापल्या क्षेत्रात लोक साधना करतायत, तप करतायत, ज्ञान वाटतायत. म्हणजे हे लोक आहेत म्हणून समाज टिकून आहे. नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी वाराणसीमधून उभे आहेत. शेवटच्या टप्प्यात त्यांचं मतदान आहे. म्हणजे तीस मे रोजी प्रचार संपेल, त्यानंतर मोदी काय करतील हे काय तुमची काय कल्पना आहे? नरेंद्र मोदी दोन दिवस ध्यान करणार आहेत. त्यासाठी ते कन्याकुमारी कन्याकुमारी जात आहेत. तिथं विवेकानंद रॉक मेमोरियल, तिथे ध्यान साधना करणार आहेत. म्हणजे प्रथमच करतायत, फॅशन म्हणून नाही. गेल्या निवडणुकीत निवडणूक आटोपल्यावर मोदींनी असाच प्रकार केला होता. केदारनाथमध्ये, केदारनाथच्या गुहेत मोदींनी ध्यान साधना केली होती. म्हणजे कल्पना करा तुम्ही, गुहेत सामान्य माणूस थोडा वीज गेली तर अस्वस्थ होतो. मोदींनी रात्रभर केदारनाथच्या गुहेत ध्यान तप केलं. आता ते कन्याकुमारीला ध्यान करताना दिसणार आहेत. तीसला प्रचार संपेल, एकतीस आणि एक ध्यान करणार आहेत.
म्हणजे तर लोक त्याच्यावरूनही वेगळे लोकांचे कॉमेंट सुरू झाले आहेत की तुम्ही आता ध्यान तप सुरुवात करा, आता तुमचा विषय संपला, आता राजकारण संपलं तुमचं, तुम्ही हरतात, अशाही कॉमेंट सुरू झाल्या आहेत. म्हणजे ठीक आहे, टीकाकार निंदकाचं घर असावं शेजारी, त्या हिशोबाने मोदी आपला धर्म पाळतायत असं दिसतंय. तीस मेच्या सायंकाळपासून एक जूनच्या सायंकाळपर्यंत मोदी ध्यान तपसाधनेत राहतील. म्हणजे ही ही जी जागा आहे कन्याकुमारीची, त्या तिच्या त्या जागेबद्दल म्हणजे विवेकानंद रॉक मेमोरियल, स्वामी विवेकानंद मोठे स्वामी होऊन गेले. तिथे तप करायला अनेक साधू संत येतात. म्हणजे जे पार्वती देवी, पार्वती देवीने तिथे तप केलं होतं अशी आख्यायिका आहे. ती भगवान शिवाच्या प्राप्तीसाठी, प्रतीक्षेसाठी पार्वतीने तिथे तप केलं होतं अशी आख्यायिका आहे. आता प्र प्रत्येकाचा श्रद्धा आहे आणि विश्वास आहे, त्या हिशोबाने लोक आपापलं सुख शोध शोधत असतात, समाधान शांती शोधत असतात. कुणाला ध्यान तपामध्ये शांती मिळते, कुणाला आरडाओरडा आरोप प्रत्यारोप याच्यामध्ये शांती मिळते, कोणी त्यासाठी लंडनला जातात. हे जेवढ्या माणसं तेवढ्या प्र प्रवृत्ती. आता तर राजकारण आहे, निवडणूक आता अखेरच्या टप्प्यात आहे. चार जूनला निकाल आहे. चार जून नंतर सध्या जी शांतता दिसते ती वादळापूर्वी शांतता आहे. चार जूनला संध्याकाळपर्यंत पिक्चर क्लिअर होईल, कोणाला किती जागा मिळत आहेत ते बहुतेक ट्रेंड कळेल, पण निकाल यायला पहाट पहाट लागेल, पहाट उजाडेल. तर काय होणार? म्हणजे पुन्हा मोदी चारसो पार की इंडिया आघाडी अलायन्स? अजूनही कोणाला तुमचा काय विश्वास आहे, कोण येणार? कॉमेंट करा. नमस्कार.